सर, चालू वर्तमान काळ कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आताच या विद्यार्थिनीने प्रश्न विचारला की सर, चालू वर्तमान काळ कसा ओळखावा? एकदम सोपं, फक्त 30 सेकंदामध्ये लक्षात ठेवायचं. आयुष्यभरासाठी चालू वर्तमान काळ विसरता कामा नये. काय, ज्या वाक्याचा शेवट आहे शब्दाने झालेला आहे तेव्हा त्याला म्हणायचं वर्तमान काळ. आणि त्याच्या आधीच्या धातू साधिताला जर तो लागलं तर तो आहे चालू वर्तमान काळ आहे. कसं लक्षात घ्या. या ठिकाणी आपण म्हटलं मंदा मंदा मंद मंदा मंद गात आहे, मंदा मंद गात आहे, आहे दिसतंय, याला म्हणायचं वर्तमान काळ. आणि या आधी जे धातू साधित आहे त्याला काय लागलंय? तो, म्हणजे तो आहे चालू आहे, आहे आहे वर्तमान काळ आहे, आहेच्या मागे तो लागला आहे, चालू वर्तमान काळ आहे. लक्षात घ्या. गात आहे, खात आहे, पाहत आहे, झोपत आहे, पळत आहे, कोणता काळ आहे? समजले सर्वांना?